अवधूत चिंतन श्री gurudev datta Swami Samarth Maharaj की जय. मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. श्रोते हो, दत्तगुरू आपल्या भक्तांसाठी सदैव कसे वेगवेगळ्या रूपांमध्ये पाठीशी उभे राहतात याची दिव्य अशी प्रचिती घडवणारा एक गिरनार यात्रेचा दत्तगुरूंचा अनुभव आपण श्रवण करणार आहोत. आजचा हा अनुभव आहे आपल्या दत्तगुरू परिवारातील एका दत्तभक्त सेवेकरी दादांचा, श्री योगेश चव्हाण, मुंबईहून. चला तर आजचा हा दिव्य असा अनुभव श्रवण करूयात त्यांच्या शब्दामध्ये. पण मंडळी, त्याआधी आपण जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ते आमच्याबरोबर नक्की शेअर करा. जय गिरनारी, श्री gurudev datta. मंडळी, मी योगेश चव्हाण, गाव मुंबई. आजचा अनुभव खोटा वाटावा इतका खरा आहे. ज्या वेळेला मनाला किंवा आपल्याला वाटेल ना की खरंच या पृथ्वीवर देव असतात का, तेव्हा आपली भक्ती कमी होते. अशा वेळेला फक्त श्री क्षेत्र गिरनार येथे जाऊन यावे असे मला वाटते. कारण खरंच जर देव बघायचा, अनुभवायचा असेल तर फक्त एकदा संपूर्ण तन मनाने श्री दत्त प्रभूंना शरण जाऊन गिरनारला जाऊन यावे. दत्त कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला समोर उभे राहतील हा माझा पूर्ण विश्वास आहे. मुळात माझ्यासारख्या व्यक्तीने दत्त अनुभव लिहिणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. कारण कधीच कोणती तप, पूजा, अर्चा करणे मला कधीच माहीत नव्हतं. वडील असेपर्यंत किंवा त्यानंतरही सतत घरामध्ये नॉनव्हेज खाणे, कोणताही वार न पाळणे, घरी नाही म्हटले तर बाहेर गुपचूप जाऊन खाणे हे माझे नेहमीचे काम. मी मुळात नास्तिक नाहीये, सर्व देवांवर विश्वास हा होताच, पण मी शिर्डीच्या साईबाबांना जरा जास्तच मानतो आणि माझे वडील शेगावच्या श्री गजानन महाराजांना. त्यानंतर आमच्या परिवारावर एक खूप मोठे संकट आले. माझे वडील आणि बहीण यांचा गाडीला एक मोठा अपघात झाला. त्यामुळे सुरुवातीला वाटलेले सगळं ठीक आहे, पण पुढील चार पाच दिवसामध्ये समजले की वडिलांना फुफ्फुसातून आतून मार लागला आहे. छातीच्या बरगड्या मोडून आतल्या आत खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होतोय. खूप उपचार केले पण फायदा काही होत नव्हता. वडिलांची कोमात गेल्यासारखी अवस्था झाली. डॉक्टरांनी तर हार मानली. त्यांना घरी घेऊन जा हा पर्याय त्यांनी दिला, कारण शेवटचा श्वास तो त्यांच्या घरात घेतील म्हणून. पण तरीही आम्ही शेवटचा उपाय म्हणून मुंबईतीलच जे जे हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचा निर्णय घेतला आणि जे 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 हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर वडिलांना तिसऱ्या चौथ्या दिवशी शुद्ध आली. शुद्धीवर आल्यावर वडिलांनी एक गोष्ट सांगितली, ती अशी की शुद्धीवर येण्याअगोदर मला दोन काळेकुट्ट हात आपल्या बगलेमध्ये घेऊन जात होते आणि एका बाजूला हातामध्ये रुद्राक्षाची माळ मनगटाला बांधलेली असा एक हात मला घट्ट धरून ठेवलेला होता. शेवटी त्या दोन हातांनी मला सोडून जाता जाता ते मला बोलले, तू सुटलास.
साक्षात श्री गजानन महाराज वडिलांना धरून होते. त्यांच्यापुढे या यमदेवाची काय ताकद. त्यानंतर हळूहळू त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा झाली. पण त्यांचं शरीर आता पहिल्यासारखं राहिलं नव्हतं. फुफ्फुस खूप कमी प्रमाणामध्ये काम करत होतं. त्यांच्या कामावर पण खूप बंधने आली होती. पण आनंद ह्याचा होता की वडील या सर्वातून
सुखरूप वाचले होते. पुढे माझं लग्न झालं. मला लग्नानंतर पत्नी पूर्ण शाकाहारी मिळाली. तिच्यामुळे हळूहळू माझ्या खाण्यापिण्यावर नियंत्रण आले. पण तरीही गुपचूप खाणे चालूच होते. तिने कधीही जबरदस्ती केली नाही मला की नॉनव्हेज सोडा म्हणून. पण तिच्याबरोबर राहून ते आपोआपच कमी झालं आणि पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण केलं. गुरुचरित्रानंतर एक विलक्षण बदल माझ्या मध्ये जाणवू लागला आणि त्यानंतर साईचरित्र, गजानन आणि विजयग्रंथ, गुरुचरित्र याचे पुन्हा पुन्हा पारायण होऊ लागले. पुढे जाऊन पत्नीला दिवस गेले. त्या नऊ महिन्यांमध्ये पत्नीने रोज स्वामींच्या केंद्रामध्ये जाणे, औदुंबरला रोज एकशे आठ फेऱ्या मारणे, पारायण करणे हे चालू होते. पुढे आम्हाला पुत्ररत्न प्राप्त झाले. म्हणतात ना की बाळावर गर्भामध्येच संस्कार असतात आणि झालेही तसेच. माझा मुलगा त्याच्या आईसारखा दत्तभक्त झाला. नंतर जवळजवळ ॲक्सिडेंटनंतर तब्बल आठ वर्षांनी माझे वडील गेले. ते त्या तारखेला ॲक्सिडेंट झाला होता त्याच महिन्याच्या त्याच तारखेला जवळपास ते गेले. दिवसामागून दिवस जात असताना कोरोना आला. त्यामध्ये आमची शाळा बंद झाली. त्यामुळे मी एक एका खुर्चीच्या कंपनीमध्ये नाईटला आणि दिवसा डिलिव्हरी बॉयसाठी जॉबला लागलो. ते करत असताना यूट्यूबवर श्री गुरुदेव gurudevdatta मोराळे येथील माहिती मिळाली. मग थोडं का होईना मी दत्तभक्तीकडे लागलो. पण म्हणतात ना, काही चांगलं होणार असेल तर काहीतरी वाईट गोष्टींना सामोरं जावंच लागतं आणि झालंही तसंच. एके दिवशी मी नाईटला कंपनीत जेवण करत होतो. त्या दिवशी आम्ही फक्त तीन लोक होतो. नेहमी एका मशनीवर दोन लोक अशा प्रकारे ड्युटी असते. पण त्या दिवशी माणसे कमी होती आणि त्यामुळे एकटाच मी एका मशनीवर काम करत होतो. त्या दिवसात मला डबल पेमेंट मिळणार होतं म्हणून मी सुद्धा तयार होतो. साधारण रात्री अकरा वाजता मला एकाने जेवणासाठी सोडलं आणि त्याने त्याच्या डब्यातील नॉनव्हेज मलाही दिलं. मी तो टिफिन आणि माझा टिफिन घेऊन आमच्या कंपनीबाहेरील मोकळ्या हवेत जेवायला बसलो. पण जेवत असताना फक्त एका सेकंदासाठी जाणवलं की आपल्यासमोर कोणीतरी बसलेलं आहे. मी बघितलं पण मलाही वाटलं की हा माझा भास असेल आणि मी माझे जेवण आटोपले. त्यानंतर मी पुन्हा मशनीवर काम करायला लागलो. पूर्ण कंपनीमध्ये दोनच मशनी सुरू होत्या. एकीवर एकटा मी आणि मधल्या मशनीवर ते दोघे आळीपाळीने मशीन चालवत होते. साधारण तीन वाजता माझ्या मशनीवर मला तयार खुर्च्यांची लाईन मला लावायची होती. मी त्यासाठी लागणारी गाडी घेऊन खुर्च्या गाडीत अडकवल्या आणि थोड्याच दूरवर असणाऱ्या तयार मालाजवळ जात असताना तिच्याजवळील खुर्चीवर कोणीतरी बसलेले मला दिसले. मला वाटले आमचा सुपरवायझर असेल म्हणून मी दुर्लक्ष केले आणि मी त्या व्यक्तीच्या बाजूने माझी गाडी घेऊन गेलो.
आणि माझ्याजवळील खुर्चीच्या जागेवर लावल्या. पण जागेवर लावताना माझ्या लक्षात आले की कंपनीमध्ये आम्ही तिघेच आहोत. गेट पण मीच बंद केले आहे. मग हा कोण? मी पुन्हा तिकडून येताना त्याला पाहिलं. पण ह्यावेळेला मी सावध होतो. तो तिथेच खुर्चीत बसून होता. त्याच्याजवळ गेलो आणि मी त्याला बघितले तर एक पाय वरती करून दोन हात खुर्चीवर आणि एक पाय खाली, अंगावर मळकट बनियन आणि लुंगी लावलेला आणि त्याचा चेहरा साधारण कुठेही भाव नसलेला, रुक्ष त्याचे डोळे. हे डोळे नव्हतेच, फक्त डोळ्याच्या जागी काळी कुट्ट खाच होती. एक क्षण मला हे आपल्याबरोबर काय होतंय हे सम समजणंच बंद झालं. मी माझ्या जागेवर येऊन शांतपणे विचार करायला लागलो. आपण झोपेत तर नाही ना? आपल्याला भास तर होत नाही ना? कारण मी तर रोज जागणारा, त्यामुळे नाईट मला नवीन नाही. कानामध्ये हेडफोन आणि त्यावरती गाणे सुरू होते. त्यामुळे झोप लागणं शक्यच नाही. मनामध्ये विचार आला की त्या दोघांना सांगावं. त्यातला एक तिथेच झोपला होता मशीनजवळ आणि एक मशीन चालवत होता. मी म्हटलं नको सांगायला, उगाच घाबरतील म्हणून. आणि मी पुन्हा मशीनवरती काम करायला लागलो. पण मशीनवर काम करत असताना थोड्या अंतरावर मला पुन्हा एक व्यक्ती दिसली. जमिनीवर पाय दुमडून बसलेली, अंगावर फक्त लुंगी लावलेली, बाकी पूर्णपणे उघडी, एकटक माझ्याकडे पाहत. मी मात्र त्यावेळेला घाबरणेच विसरलो. गाणे कधीच बंद केले आणि मोबाईलवर मोराळे येथील दत्तभजन सुरू होते. कारण विश्वास होता जोपर्यंत दत्तभजन सुरू आहे तोपर्यंत हा जो कोणी आहे ना तो माझ्यापर्यंत येणार नाही, माझे काही वाकडे करू शकणार नाही. मी सकाळ होण्याची वाट पाहू लागलो. एक एक मिनिट जड होत होता त्या टायमिंगला. थोड्या वेळाने पक्ष्यांचा आवाज यायला लागला आणि तिकडे बघितलं तर तिकडे कोणीच नव्हते. जीवात जीव आला. मनापासून श्री दत्तांना धन्यवाद म्हटले. माझ्यावर काळ रात्र होती, पण त्यावेळेला मी ही माझी दत्तमाऊली माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी होती. साधारण त्या रात्री नंतर माझ्याबरोबर एक एक गोष्ट घडायला लागली. ते म्हणजे सारखंच गाडीवरून पडणं. दोन तीन वेळा तर ॲक्सिडेंट झाले. एका एकदा डावा आणि उजवा पाय फ्रॅक्चर झाला. यावर कोणी म्हणेल की मी गाडी चांगली चालवत नसेल आणि जर तसं असतं तर मी फक्त गाडीवर बसलो असताना, गाडी बंद असताना समोरून गाडी येऊन माझा डावा पाय फ्रॅक्चर करून गेली. त्यावेळेला जाणवलं की संकट अजूनही आपल्या वाटेवर आहे. मग मी मोराळे येथील सौ रुपालीताई यांचा नंबर यूट्यूबवरून मिळवला. त्यांच्याशी बोलायला सुरुवात झाली. एकदाही जाणवलं नाही की या कोणी परक्या आहेत. त्यांनी मोराळे येथील माहिती सर्व व्यवस्थित समजावून सांगितली आणि नॉनव्हेज सोडायला सांगून नामस्मरण करायला सांगितले. मी रोज नामस्मरण सुरू केले. सुरुवातीला थोडा त्रास जाणवत होता, पण हळूहळू तो बंद झाला. मागील वर्षी मे महिन्यात मोराळे येथे जाण्याचा योग ताईंमुळेच आला. तेथे गेल्यानंतर श्री संतोषदादा यांनी संकट का येतंय हे बघितले आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की घरावर वाईट शक्ती आहे आणि ती कोणी आपल्या जवळच्या लोकांनीच पाठवली आहे.
त्यांनी काही खुणा सांगितल्या त्या तंतोतंत खऱ्या होत्या. त्यामुळे विश्वास अजून जास्त वाढला. खूप साधी माणसं. कुठलाही बडेजाव, बाबाबुवा न करता मुद्देसूद अत्यंत साधी सरळ दत्तभक्ती आपल्या घरातसुद्धा कशी करावी हे त्यांनी सांगितले, तेही एक रुपया न घेता. मला स्वतःला मागील वर्षापासून एक त्रास आहे. यामध्ये आपल्या पायाच्या जसा नसा फुगून हिरव्या आणि निळ्या पडतात आणि पाय सुजून चालणेही अवघड होऊन जाते. असा त्रास माझ्याप्रमाणे माझ्या बहिणीला देखील आहे. तिचे दोन वर्षापूर्वी मुंबई जे जे हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झाले. त्यानंतर हा त्रास मला होऊ लागला. मीही चेक केले जे जे हॉस्पिटलमध्ये जाऊन, तर मागच्या वर्षी मला डॉक्टरांनी ऑपरेशन हाच हाच एक उपाय आहे असं सांगितले. पण काही आर्थिक अडचणीमुळे मी ते करण्याचे टाळले. पण मागील तीन चार महिन्यांपासून मला पुन्हा त्रास जाणवू लागला आणि ते इतका की मी रात्री स्वतः उठून बाथरूमपर्यंत जायलाही मला भिंतीचा आधार घेऊन जायला लागायचे. शेवटी आम्ही ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला. फी साधारण ऐंशी ते नव्वद हजारापर्यंत खर्च सांगितला. पण यावेळेस पैशाचीही अडचण होती. शेवटी माझ्या पत्नीने स्वतःचे दागिने बँकेत ठेवून मला पैसे दिले. मला आणि माझ्यासोबत आईला एप्रिल महिन्यात मुंबईला पाठवले. मी आणि माझी बहीण सात एप्रिल दो दोन हजार सत्तावीसला जे जे हॉस्पिटलमध्ये पोचलो. तिथं पोचल्यानंतर कळालं की आज गुड फ्रायडे असल्यामुळे ओ पी डी बंद आहे. पण बहिणीच्या ओळखीने आम्हाला डॉक्टर डॉक्टरांनी भेटण्याची परवानगी दिली. त्यांनी भेटून तपासणी केली आणि सोमवार रोजी ॲड ॲडमिट होऊन जा, आपण बुधवार रोजी ऑपरेशन सुरू करू असे सांगितले. डॉक्टर ओ पी डीमध्ये डॉक्टरांनी मला ओ पी डीमध्ये तपासले आणि पुन्हा एक सोनोग्राफी करायला लावली आणि आश्चर्य असे, डॉक्टर म्हणाले की ऑपरेशनची गरजच नाही, सर्व गोळ्यांवर ठीक होईल. ही साक्षात माझ्या दत्तगुरूंचीच कृपा आहे. म्हणजे जे डॉक्टर एका वर्षाआधी आणि त्यानंतर दोन दिवसाआधी ऑपरेशन करायला सांगत होते, त्यांच्याच तोंडून ऑपरेशनची गरज नाही हे जेव्हा ऐकले तेव्हा समजले की आपल्या मागे जे दत्त उभे आहेत ना, तेच आपले संकट कितीही अलगद उचलून घेतात, ते पण आपल्या न कळता. ते पण अट एकच, त्यांना अनन्य भावे शरण जावे. बाकी ते बसलेलेच आहेत आपले संकट दूर करायला. ही बातमी मी माझ्या पत्नीला कळवली की डॉक्टर म्हणतायत ऑपरेशनची गरज नाही. तिला खूप आनंद झाला आणि तिच्या तोंडून शब्द बाहेर पडले की आपण गिरनारला जायचं. मग सुरू झाला गिरनारला जायचा वेध. यूट्यूबवर सर्व माहिती मिळवायला सुरुवात झाली. मग मीच काय, आमच्या घरातील सर्व कधी एकदा गिरनारला जातोय असं झालं. ट्रेनचे बुकिंग बघितले तर एकदम फुल होते. त्यामध्ये माझा मित्र तोही यायला तयार झाला. त्यालाही खूप अडचणी आल्या, सुट्ट्याच नाही. चौदा तारखेला तिकीट कन्फर्मसुद्धा झाले. सुरुवातीला फक्त गिरनारचंच ठरले होते, पण यूट्यूबवरून माहिती मिळवून द्वारका, सोमनाथ हे सुद्धा करून आम्ही सतरा मेला जुनागड येथे उतरलो.
तेथून रिक्षाने गिरनार तलहटीला आलो. रिक्षावाला सुरुवातीला एका ठिकाणी घेऊन गेला, पण मी माहिती काढली होती की आश्रमशिवाय कुठेही थांबायचं नाही. मग तेथून आश्रमात गेलो. रूम बघितल्या. गॅलरीमधून अगदी समोर पहिल्यांदा गिरनार पर्वताचे दर्शन झाले. मन भरून आले. नकळत डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कारण म्हणतात ना, दत्ताच्या इच्छेशिवाय गिरनार दिसत नाही. तिथले ते भक्तिमय वातावरण. त्यांनी रूमचे आठशे रुपये सांगितले. आठशे रुपये जरा जास्तच वाटले. बाहेर निघत असताना गेटवर एक व्यक्ती भेटली. गुजरातमध्ये मराठी. ते मला म्हणाले, कुठले तुम्ही? मी म्हणालो मुंबई. त्यांनी विचारलं जेवले का? मी म्हणालो नाही, अजून रूम शोधतोय. ते म्हणाले, अहो पहिले जेवून घ्या, रूमचं बघू नंतर. आणि त्यांनी अन्नछत्र येथे आम्हाला सोबत पाठवले. त्यावेळीसुद्धा जाणीव झाली की श्री दत्त आपल्याला इथपर्यंत घेऊन आले, ते उपाशी पोटी राहू देणार नाहीत. कुठल्या कुठल्या रूपात ते मदतीला धावून येतील. आणि मग आता ठरले की इथेच राहायचे. मग जेवण आटोपले आणि आम्ही रूमवर गेलो. रात्री अकरा वाजता गिरनार चढायला सुरुवात करायची. आईसाठी आम्ही ठरवले होते की रोपवेने पाच सहा वाजता वरती पाठवून देऊ. त्या विचाराने थोडा वेळ झोपलो आणि मला खूप गाढ झोप लागली. जाग आली तेव्हा चार पन्नास झाले होते. पटकन रूमच्या बाहेर पडलो ते आईसाठी रोपवे तिकीट काढायला. पण आश्रमाच्या गेटवर तीच व्यक्ती भेटली आणि म्हटली की मी घेऊन जातो तुम्हाला बुकिंग ऑफिसला, पण उपयोग होणार नाही, कारण पाचला रोपवे बंद होतात. आईला तुमच्यासोबत घेऊन जा. मी परत एकदा बाहेर जाऊन तपास केला तर खरंच बंद झाले होते वरती जाणारे रोपवे. मी परत रूमवर आलो. आईला सांगितले. सर्वांना प्रश्न पडला की आई आता दहा हजार पायऱ्या कशी चढणार? मग मी गुरूंच्या मनामध्ये काही वेगळेच होते म्हणून कदाचित हे सर्व घडत होतं. थोडा आराम करून खाली येऊन संध्याकाळी जेवण केले. रूमवरती येऊन तयारीला लागलो. सोबत महत्त्वाचे सामान घेतले. मी आणि माझ्या पत्नीने अनवाणी पायाने जाण्याचा निर्णय घेतला. अकरा वाजता गेटवरून रिक्षाने आम्ही गिरनारच्या पायथ्याशी येऊन पोचलो. तेथे हनुमानाचे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले. पहिल्या पायरीवर डोके ठेवून दत्त महाराजांना मनापासून विनंती केली की आता इथपर्यंत इथे तुम्हीच घेऊन आलात, यापुढेही तुम्हीच सोबत चला, तुमचे दर्शन होऊ द्या. तितक्यात आमच्या मागे चार पाच माणसे सुद्धा आली. आणि आश्चर्य काय, माझा सहा वर्षाचा मुलगा पाया पडतो तेवढ्यात त्याच्यापुढे एक श्वान येऊन उभे राहिले. त्याला पहिल्यापासून कुत्र्यांचा खूप लळा, त्यामुळे त्याला जवळ घेतले. ते श्वानसुद्धा त्याला जिभेने चाटू लागले. ते श्वान माझ्याजवळ येऊन दोन पायावर उभे राहून जणू सांगू लागले की चिंता करू नका, मी आलोय तुम्हाला सुखरूप गिरनारवरती घेऊन जायला. तितक्यात मागे जे व्यक्ती होते ते बोलले की महाराज आलेत तुम्हाला घेऊन जायला.
मग आम्ही चढायला सुरुवात केली. अमावास्येची ती काळीकुट्ट रात, त्यामध्ये ते गिरनारचे जंगल. ते श्वान जणू घरातील कर्ता पुरुष जसा आपल्या परिवाराची काळजी घेतो ना, तसाच आपल्यासोबत घेऊन जात होता. कधी पुढे जाऊन बघायचा कोणी आहे का, कधी जंगलामध्ये एक नजर देऊन पाहत होता, कोणी येत तर नाहीये ना. कधी आईमुळे आम्ही दोघेही मागं राहत होतो तर तो सुद्धा थांबायचा आमच्यासाठी. त्याला पाणी दिले, बिस्किट दिले खाण्यासाठी. म्हटलं हाही दमला असेल, पण त्याने त्याला तोंडसुद्धा लावलं नाही. आम्ही सर्व घामाघूम झालेलो, पण तो अजिबात नाही. त्याने इतक्या प्रवासामध्ये आवाजसुद्धा काढला नाही. जवळपास अडीच हजार पायऱ्यावर जंगलाचा भाग संपला आणि अखंड असा कातळडोंगराचा भाग सुरू झाला. इथून पुढं जंगली प्राणी येण्याचा धोका कमी असतो. त्यावेळेला तो थांबला आणि खाली एकटक नजर लावून बघू लागला. कदाचित अजून कोणाला तरी वरती सुखरूप आणण्याची जबाबदारी त्याने घेतली होती. आणि पळतच तो खालच्या दिशेने जाऊ लागला. आम्ही त्याला खूप आवाज दिले, पण त्याने त्याचे काम चोख पार पाडून तो कोणा दुसऱ्याच्या मदतीला पुन्हा जंगलाच्या दिशेने गेला. त्यानंतर हा मुलगाही थोडा घाबरला, म्हणाला की आता महाराज नाहीत का आपल्याबरोबर. हळूहळू आम्ही चार हजार पायऱ्यांवर येऊन पोचलो. प्रचंड थंडी, वाऱ्याचा वेग ही खूप, त्यामध्ये पहिल्यांदा ओले ढग असतात हेही समजलं. आम्ही अजून थोडं वरती गेलो. तिथे थांबून एका दुकानावरती चहा घेतला. आमच्यासोबतचे जळगावचे लोक वरती निघून गेले. पुढे आम्ही अंबाजी माता टेकडीवर जाऊन पोचलो. तिथे जाऊन समजलं की दत्तमाऊली आईला का रोपवेने येऊ दिलं नाही, कारण तिथली थंडी खूप जास्त होती. तिला आम्ही एकटीलाच वरती पाठवणार होतो. त्यानंतर मग आम्ही सर्व थोडे पुढे गेलो तेव्हा श्री गुरु गोरक्षनाथांची टेकडी दिसू लागली. भर मे महिन्यामध्ये इथे इतकी थंडी की जी सहन होण्यापलीकडे होती. हवेचा वेगही प्रचंड, ढग खालून वाहत होते. मग गोरक्षनाथांचे दर्शन घेऊन पुढं दूरवर अंधारात गोरक्ष शिखराची लाईट दिसू लागली. दत्तभेटीची ओढ आता वाढतच होती. नाथांच्या इथून उतार आहे तो आम्ही पटकन पार केला. पुढे दोन कमानी लागल्या, एक गुरु शिखराकडे जाणारी आणि दुसरी कमंडलू तीर्थाकडे जाणारी. आमच्यासोबतचे सर्वजण सांगायला लागले की पहाटेचे साधारण चार वाजले होते, म्हणजे अजून मंदिर उघडायला सावका अवकाश होता. आता आम्हाला वाट पाहणे शक्य नव्हते, पण नाईलाजाने थोडा वेळ वाट पाहिली, पण तेथील थंडीही सहन होत नव्हती. आम्ही सर्वांनी कमंडलू तीर्थाकडे जाऊन तेथील दर्शन घेऊन थोडा वेळ थांबण्याचा विचार केला आणि आम्ही खाली उतरायला सुरुवात केली, पण तेथे गेल्यावर तेही बंद होते. महाराजांना विनंती केली, आता इथपर्यंत घेऊन आलात, आता लवकरात लवकर आपले दर्शन होऊ द्या.
तितक्यात चाहूल लागली, कमंडलू तीर्थाकडून पुजारी येत आहेत. त्यांची आम्ही सर्व तयारीला लागलो. पुजाऱ्यांबरोबर आम्ही सर्वजण त्यांच्या पाठोपाठ चालायला लागलो. जोपर्यंत आरती होत नाही तोपर्यंत आत प्रवेश दिला जात नाही आणि त्याच वेळेला घंटानाद कानी येऊन आरतीचा प्रारंभ झाला. आम्ही सर्व पायरीवर उभे राहून आरती करू लागलो. अजूनही बाहेर अंधारच होता.
दूरवर कोमल असे सूर्यकिरण त्या गुरुशिखरावर आले होते. साक्षात सूर्य सूर्यनारायण दत्त महाराजांना आर दूरवरून नमस्कार करतोय असं वाटू लागले. आरती संपली आणि आम्हा आम्हाला दर्शनाला येऊ शकता असे सांगितले. त्यावेळेला जीवनात पहिल्यांदा श्री गुरुपादुका आणि दत्तमूर्तींचे दर्शन झाले. नकळत हात जोडले गेले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. महाराज, कोणत्या जन्मामध्ये असे पुण्य केले होते की तुमचे दर्शन ह्या डोळ्यांना झाले. ती फक्त मूर्ती नव्हती किंवा पादुका नव्हत्याच, साक्षात दत्तगुरू आपल्याला पाहतायत असं वाटत होतं. त्या पुजाऱ्याने सुद्धा आम्हाला खूप वेळ दर्शन करू दिले. आम्ही पुढे कमांडुल तीर्थ येथे प्रसाद घ्यायला सांगितले, पण महाराजांसमोर पाय निघतच नव्हता. त्याचवेळी तेथील पुजाऱ्यांनी सुवासिक अत्तर महाराजांना लावताच त्याची पूर्ण भरलेली बाटली मला दिली. जणू महाराजांनीच काहीतरी संदेश दिला, आता तू एकदा आला आहेस ना माझ्या दारात, आता तू कायमचा इथलाच होऊन जाशील. महाराज पुन्हा पुन्हा नमस महाराजांना पुन्हा पुन्हा नमस्कार केला, त्यांना मनापासून धन्यवाद दिले आणि इच्छा नसताना सुद्धा गाभाऱ्यातून बाहेर पडलो. खाली उतरताना सुरुवात केली, पण म मन मानतच नव्हते. म्हणत होते अजून एकदा दर्शन घ्यावे. पण आम्ही मग कमंडलू तीर्थ येथे आलो आणि प्रसाद घेतला. महाराज किती काळजी घेतात सर्वांची. प्रसाद घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आणि आम्ही गिरनार उतरायला सुरुवात केली. तेव्हा जाणवले, जितका गिरनार पर्वत चढण्यास कठीण आहे तितकाच उतरण्यासाठी सुद्धा कठीण आहे. श्री gurudev datta. मंडळी, हा गिरनार अनुभव तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओलाही लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. श्री gurudev datta.